ज्याच्या मनात विषच भरलेला आहे त्याला कधीच वाटणार नाही की कुटुंब एकत्र आलं पाहिजे. संजय राऊत आता कोण्या कॅटेगिरीत बसतात हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे ते जे काही बोलले त्यांना कधीच वाटत नाही की परिवार एकत्र आला पाहिजे. ते मला असं वाटते टीका करणाऱ्यांना दुसरा काही उद्योग नाही. आजही माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेचे खासदार श्री संजय राऊत साहेब अकोल्याला आले होते आणि त्यांनी त्याच्यावर भाष्य केलं आणि भाष्य करत असताना अशा पद्धतीने ते बोलले की बाबा सुप्रियाताई राखी बांधून घेतात का, याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण महाराष्ट्राने त्यांना त्यांच्यासोबत संघर्षाच्या काळात महाराष्ट्र उभा राहिला. हे बरोबर आहे. राजकारण राजकारणाच्या जागी असलं पाहिजे आणि पारिवारिक नाते पारिवारिक नात्याच्या बाजूला असली पाहिजे. संजय राऊत साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंसोबत अनेक वर्ष काढले, पण त्यानंतर सुद्धा अनेक लोक त्यांच्यामुळे पक्ष सोडून गेली. मनसेसारखा पक्ष तिथून जो विभक्त झाला त्याला कारणीभूत राऊत आहेत. त्याच्यामुळे पवार कुटुंबीय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ राहावा असं त्यांना कधीच वाटू शकत नाही. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी एका मुलाखतीत त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडली. त्याच्यानंतर सुप्रियाताईंना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी पण त्याच्यावर जे पाहिजे तसं उत्तर दिलं. आणि शेवटी राजकारण हा वेगळा विषय असतो, पारिवारिक विषय वेगळा असतो. परिवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी पवार परिवार जे दरवर्षी सण साजरे करतात, मग तो पोळा असेल, भाऊबीज असेल, पाडवा असेल, दिवाळ सण असेल, त्याच्यानंतर आपला रक्षाबंधन असेल, यामध्ये जर ते एकत्र येत असतील तर राऊत साहेबांच्या पोटाला पोट सोडण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली तशाच पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादीसारख्या चांगल्या पक्षाचाही वाटोळं महाराष्ट्रात केलेला आहे.
म्हणून पवार कुटुंबीय जर परत एकत्र येत असतील तर काय कार्यकर्त्यांच्या भावना
निश्चितच आनंद होईल प्रत्येकाला. पवार परिवाराने या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा, वेगळा संस्कार दिलाय. सत्यशोधकी वारसा असलेल्या शारदामाईच्या मुशीत सर्व तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे जर सणाच्या निमित्तानं सगळे एकत्र येत असतील तर याचा आनंद प्रत्येक सज्जन माणसाला होणार. आणि ज्याच्या मनात विषच भरलेला आहे त्याला कधीच वाटणार नाही की कुटुंब एकत्र आलं पाहिजे. संजय राऊत आता कोण्या कॅटेगिरीत बसतात हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे ते जे काही बोलले त्यांना कधीच वाटत नाही की परिवार एकत्र आला पाहिजे.
आहे? मध्यंतरी संघाच्या मुख्यपत्रांमध्ये देवेंद्र फडणवीस अजितदादांमुळे लोकसभेत तोटा झाल्याचं म्हटलं आहे. अजितदादांना व्यक्त पाडलं जात आहे, त्यामुळे खटकन अजितदादांच्या मनात आहे का, त्यातून अशी अभिव्यक्ती होत आहे.
नाही, देवेंद्र फडणवीसजी कोण्या मीटिंगमध्ये बोलले याचं इतिवृत्त काही बाहेर आलेलं नाही. जाहीर जर ते कोण्या भाषणात तसं बोलले असते तर त्यावर उत्तर देणं सोयीस्कर ठरलं असतं. पण काहीतरी इंडोर ऑफ the रेकॉर्डच्या गोष्टी बाहेर येतात आणि मग त्याला कुठं हे नसतं. तर काल दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकत्र कार्यक्रमामध्ये होते. वीस ऑगस्टपासून अख्ख्या महाराष्ट्रभर सर्व कार्यक्रम घेत आहेत. त्याच्यामुळे महायुती अभेद्य आहे आणि असं कुठलंही वक्तव्य देवेंद्रजींनी केलं नसावं असं माझं मत आहे.
पाकिस्तान पालकमंत्री.
नाही, हे अकोला जिल्ह्याचं दुर्भाग्य म्हणावं लागेल की महायुती सरकारच्या काळामध्ये लाल लाडकी बहीण, लाडका भाऊ, बळीराजाच्या संदर्भात इतक्या चांगल्या संकल्पना महायुतीच्या सरकारने आणल्या आणि आम्हाला वाटतं की लाडका जिल्हा पण पालकमंत्री महोदयांचा असावा. मागं बच्चू कडू पालकमंत्री होते त्यावेळेसच पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण पालकमंत्र्यांच्या हस्ते व्हायचं, पण मागच्या डी पी सीच्या बैठकीत सुद्धा पालकमंत्री ऑनलाईन उपस्थित होते आणि तेही आम्ही समजू शकतो. पण निदान देशाचा स्वतंत्रता दिवस आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांनी अकोल्यात येणं हे अकोलेकरांची भावना आहे. मात्र ते उद्या उपस्थित राहत नाहीत. याचा अर्थ आमचा जिल्हा सावत्र आहे का हे एकदा विखे पाटील साहेबांनी सांगावं. आणि या जिल्ह्यामधला जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो आता जिल्हा नियोजनचा जो निधी आहे तो अजून वळता झालेला नाही. जिल्हा नियोजन अधिकारी कुठलाही समाधानकारक उत्तर देत नाहीत. त्याच्यामुळे अशा प्रकारे आज जिल्ह्याचं चित्र आहे आणि पालकमंत्री महोदयांना वेळ नसेल तर मला असं वाटते महाराष्ट्राच्या पूर्ण जिल्ह्यांमध्ये जेवढे काही जिल्हे आहेत राज्यामध्ये त्यातला सर्वात करंटा जिल्हा आमचा अकोला आहे. याचं कारण पालकमंत्र्यांना आमच्या जिल्ह्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही.